हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कशा सर्वजण? मस्त मजेतच असाल. तर बघा, प्रत्येक वेळी मी फक्त तांब्या क्लीन करून दाखवते, तो कशाने क्लीन करते ते मी दाखवत नाही. तर काहीच नाही, फक्त वाटीमध्ये मी सायट्रिक ॲसिड जे लिंबू सत्व भेटतं ते थोडंसं अगदी साखरेचे कसे आपण 10-12 कण घेतो तसे 10-12 कण घ्यायचे, त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकायचं आणि पाणी टाकून असं तयार करायचं. बघा, एकदम क्लीन असा तांब्या निघतो, काय घासावा लागत नाही ना काही नाही, फक्त बुडवायचा आणि बाहेर काढायचा. असंच मी करते. आणि एकदा एक पॉकेट जर आणलं ना सायट्रिक ॲसिडचं, साधारणतः 20 रुपयांना भेटतं, तर ते एक पॉकेट 6-7 महिने जातं. आता मी आणले त्याला भरपूर दिवस झाले, कारण आपण रोज तरी काही तांब्या साफ करत नाही, 2 दिवसातून 3 दिवसातून कधी कधी आपल्याला वेळ भेटला तर तसं आपण करत राहतो. किंवा दुसरी जी भांडी आहेत देवाची तीसुद्धा आपण काही रोज रोज साफ करत नाही, काही थोड्या थोड्या दिवसांनी साफ करतो. तर बघा, फक्त पाणी जरी टाकलं तर इतका क्लीन असा तांब्या निघून जातो. आता आतल्या साईडने सुद्धा एवढाच क्लीन निघतो, पण मी शक्यतो आतल्या साईडने एवढा जास्त क्लीन करत बसत नाही, कारण आतमध्ये आपण पाणी भरतो आणि पाणी भरलं ना तो आतल्या साईडनं तुम्ही कोणताही तांब्यासुद्धा तुमच्याकडे तो काळाच पडतो, कारण की आपण वरती नारळ ठेवत असतो, त्यामुळे मग नारळाचं जी काही ब्राऊन कलर असतो ना तो सुद्धा तांब्यामध्ये उतरतो आतमध्ये पाण्यात, आणि त्यामुळे थोडासा तांब्या तो खराब होतोच. तरी मी घासते आतल्या साईडनं, पण थोडा वेळ पाणी फिरवून घेतलं की स्वच्छ निघून जातो. जर एकदमच स्वच्छ क्लीन नव्यासारखा आतल्या पण साईडनं पाहिजे असेल तर. तर बघा कसलं ज्या काळं काळं पाणी असं बाहेर निघलं. तर त्याच्यानंतर मग साबण जो काय आपला लिक्विड असेल ना त्याने पुन्हा एकदा स्वच्छ करून घ्यायचा, म्हणजे जे पाण्याचे डाग आहे धुतल्यानंतरचे ते काळे तसे राहत नाही. 2-3 दिवस तरी तुमचा तांब्या जसाच्या तसा नवासारखा दिसतो आणि 3 दिवसांनी पुन्हा आपण धुतोच, तो काही जास्त दिवस पण आपण ते तसाच नाही ठेवत. तर आज मी जरा मंदिर वगैरे पण क्लीन करते, तसं तर मी रोज रेग्युलरलीच क्लीन करते प्रत्येक गुरुवारी, आणि पण नाही दाखवलं आज, कारण की प्रत्येक वेळी मी ते दाखवते, तर म्हटलं उगाच तुम्हाला बोर नको करायला. त्यानंतर आज थोडंसं व्यवस्थित देवांना स्नान वगैरे घातलं होतं आणि मग फुलं आणलेली. फुलांचं कसं होतं, आपण लांब राहतो मार्केटपासून, त्यामुळं सारखं आणणं होत नाही, त्यामुळं मग मी आठवड्यातूनच एकदम आणून ठेवते, फ्रीजमध्ये ठेवते आणि ताजी ताजी आपल्याला काय भेटणार नाही, त्यामुळं फ्रीजमधले वापरते. ज्या दिवशी संपतील त्या दिवशी गॅलरीत जी काही फुलं थोडीफार असतील तीच वापरते, असं करते. तर असं होतं कधी कधी आपल्याला पण थोडंफार करावं लागतं. तर काही ताईंच्या कमेंट आलेल्या की जो गणपती बाप्पा आहेत ना ते पितळेचे घ्यायला पाहिजे होते. तर मी तिथं दुकानामध्ये बघितलं होतं, तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर तिथे एकही तांब्या पितळेची अशी मूर्तीच नव्हती. आणि एक भेटेल दुसऱ्या दुकानात शोधलं तर भेटेल, पण मी असं पण ऐकलं होतं की गणपती बाप्पांचा म्हणजे ना केशरी रंगाची मूर्ती चांगली असती असं ऐकलं होतं, म्हणून मग मी ती घेतली. तसं काही नाही आहे, आधी मी पितळेचीच घेण्याचा विचार करत होते, पण मला ती आवडली आणि सारखं जाणं होत नाही मार्केटला, आणि जरी गेलं तरी एकदम घाईघाईमध्ये महागार येतो, त्यामुळं नीट लक्ष देऊन पण बघता येत नाही. त्यामुळं मग मला ती आवडली म्हणून मग मी ती घेतली, असं काही नाही. तर बघू, अजून मला अन्नपूर्णेची मूर्ती घ्यायची आहे आणि सरस्वती मा, दोन्ही 2-3 अशा मूर्त्या घ्यायच्या आहेत अजून मला, पण त्या मी नंतर घेणार आहे. काहीतरी चांगला दिवस असेल त्या दिवशी घेतलेली चांगली असती असं म्हणतात की त्या दिवशी मूर्त्या वगैरे घ्याव्यात म्हणजे आपलं चांगलं होतं असं ऐकून असतात सगळेजण. म्हणून मग म्हटलं असं आधीमध्ये नको घ्यायला, आता तोच दिवस निवडून मग त्याच दिवशी घेऊया असं माझं चाललं आहे. देवपूजा वगैरे केली, नाश्ता केला आणि घर आज काय आवरलं नव्हतं कारण ब्लाऊज शिवायचं होतं, तर ते मी करत बसली. तर ना मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की मी ह्या ब्लाऊजवरती आरीवर्क करणार आहे. तो हाच ब्लाऊज आहे पिंक कलरचा, पण त्याच्यावरती ना असं गोल्डन कलरच्या लाईन आहे, त्यामुळं आरीवर्क जरी केलं किंवा आरीवर्क तर म्हणता येणार नाही, मी जे करणार आहे ना ते हँडवर्कच त्याला म्हणता येईल, कारण आरीवर्क म्हणजे ते प्रोफेशनल जे आरी करतात ना त्याला म्हणतात आरीवर्क. मी तसं नाही करणार, पण मी हँडवर्क आरीवर्कसारखंच सेम आरीवर्क पद्धतीने दिसेल पण हँडवर्क करणार आहे. जसं की कुणालाही जमेल, अगदी तुम्ही कुणीही शिलाई पण येत नाही ना ते पण घरच्या घरी आपल्या ब्लाऊजवरती करू शकेल असंच करणार आहे. पण आता ह्या ब्लाऊजचं मी आणले थोडंफार सामान, डायमंड वगैरे ते ब्ल्यू कलरचे वगैरे, पण ह्या ब्लाऊजवरती चांगलंच दिसत नाही. मी लावून बघितलं थोडंसं, पण मला ते चांगलं दिसत नाही. तर आता मी प्लेन ब्लाऊज पीस आणून त्याच्यावरती करावं लागेल, कारण की हा ब्लाऊज पीसवरती आधीच अशा गोल्डन गोल्डन लाईन आहेत, त्यामुळं मग ते उठावदार पण दिसत नाही, उगाच काहीतरी केल्यासारखं दिसतंय. त्यामुळे ह्या ब्लाऊजला मी साधी गोल्डन लेस लावूनच शिवलेला आहे, तुम्हाला दाखवेन पण फायनल लुक नंतर. तर त्यामुळे आता मी विचार करते की बऱ्याच दिवस झालं तुमच्या सगळ्यांच्या इतक्या जास्त कमेंट आल्यात ना त्याच्यासाठी, तर मी तो खूप जास्तच पोस्टपोन केलं आहे, आधीच केलं आहे आणि आता पण मला ते उरकणार नाही, कारण की आता मला त्यासाठी ब्लाऊज पीस पाहिजे. तर माझ्या जरी कपाटात एखादा जुना ब्लाऊज पीस असेल आधीचा चांगला, किंवा एखादा रेडीमेड म्हणजे शिवलेला ब्लाऊज असेल त्यावरती बघू जसे ते डायमंड किंवा मॅच होईल ना तसं करावं लागेल, पण त्यासाठी पिंक कलरचाच ब्लाऊज पाहिजे मी जे सामान आणले त्यासाठी. तर लवकरच मी तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईल, कारण की तुम्हाला सगळ्यांना पण ते बघायचं आहे आणि एकदम सोपं आहे, काही अवघड तर त्याच्यामध्ये काहीच नाही आहे, कुणालाही येईल इतकं ते सोपं आहे. आता आरीवर्क म्हटलं की ते अवघड येतं, पण ते इतकं आपल्याला करत बसायची गरज नाही. मेन तर पहिली गोष्ट आपल्याकडे ते रिंग वगैरे ते सामान नसतं, आणि जरी आपण ते सामान घेतलं तरी आपण एखाद्या दुसऱ्या ब्लाऊजला करणार, त्याच्यासाठी एवढं महागडं सामान घेणं परवडतसुद्धा नाही. त्याच्यापेक्षा मग आपण असा विचार करतो की जाऊ दे बाहेरूनच आरीवर्क करून घेऊन येते. सो प्रत्येकाला चांगलं दिसेल प्रत्येकाचा ब्लाऊज, अशा पद्धतीने मी एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे लवकरच, तर तो येईलच.
आणि तुम्हाला सगळ्यांना वाट बघायला लागती खरं तर, त्याबद्दल खूप खूप सॉरी. तर हा ब्लाऊज कंप्लीट होतच आला. बघा, तुम्हाला दिसत असं असेल की ह्याच्यावरती अशा गोल्डन लाईन आहेत, त्यामुळं मला ते आरीवर्क ह्याच्यावरती नाही करता आलं हँडवर्क. तर आता मी इथं नॉट लावून घेत होते ब्लाऊजला. आणि तब्येत जर आपली लहान असेल ना तर शक्यतो फुल बाह्यांचं एवढं म्हणजे चांगलं दिसत नाही बरं का, थोडं कमी स्लीव चांगलं दिसतात. फुल बाह्यांचं घातलं ना थोडं बारीक दंड असे मला तर दिसतात, त्यामुळे मग तरी पण मी हा ब्लाऊज थोडासा फुलच शिवला आहे. तर बघू आता कसा दिसत असेल तसा दिसत असेल. तसे आपण एक कुठल्या तरी एका दिवशी साडी वेअर करतो, त्यामुळे चालतंय, थोडंफार इकडे तिकडे असलं तरी पण चालतं. काल पण आपला व्हिडिओ आला नव्हता, तर काल सगळ्यांनाच माहीत होतं रुद्राचा रिझल्ट होता कॉम्पिटिशनचा आणि त्याच्यामध्ये त्याला थर्ड प्राईज मिळालं, जे की त्याला अजिबात अपेक्षा नव्हती. मुळात मलासुद्धा अपेक्षा नव्हती की असं काही होईल. तर झालं असं होतं, आमच्याकडूनच एक मिस्टेक झाली, जी की त्याची तर काही चूक नाही. आम्ही ज्यावेळेस त्याला स्पीच तर त्याचं व्यवस्थित पाठ करून घेतलं, पण ज्यावेळेस तो तिथं दुसऱ्या मुलांचं ऐकलं त्यानं, तर दुसऱ्या मुलांनी त्यांचं स्वतःचं नाव सांगितलं किंवा कोणत्या क्लासमध्ये आहे ते सांगितलं. आणि त्याला काय मागच्या वर्षीचं एकदम पाठ होतं नर्सरीचं, त्यामुळं तिथं तो बोलून गेला की नर्सरी बी म्हणून, आणि नंतर त्यानं नर्सरी बीच्या पुढे ज्युनियर KG असं लावलं, त्यामुळं तिथं मिस्टेक झाली. तर मी प्रत्येक वेळी त्याला स्पीचमध्ये असं काही देत नव्हती, त्यामुळे मला अपेक्षाच नव्हती की रुद्र ह्यावेळी असं काहीतरी बोलेल, पण ठीक आहे चालायचं. आणि झालं असं की मग मी त्याला म्हटलं असं का बोलला मग तू असं नव्हतं बोलायला पाहिजे होतं, मी जे शिकवलं तेच बोलायला पाहिजे होतं. तर तो बोलला की मम्मा अगं सगळीच मुलं सांगत होती कोणत्या स्टँडर्डमध्ये आहे किंवा काय स्टडी करते ते सांगत होते. तर मग त्यानेही I am studying nursery B असं सांगितलं, नंतर ज्युनियर KG बोलला, त्यामुळे त्याचे तिथंच थोडंसं म्हणजे ब्लँक झालं. आणि त्याच्यानंतर तो स्पीच बरोबरच बोलला, पण ठीक आहे छोट्या मोठ्या गोष्टी चालायचं. पण माझ्यापेक्षा त्याच्या पप्पापेक्षा म्हणजे कालचा एक पूर्ण दिवस आम्ही त्याला सांभाळत होतो, मला तर रडायला येत होतं अक्षरशः. त्यामुळे मी काल काही व्हिडिओ पण जास्त टाकले नाही, जे आधीचेच होते पेंडिंग तेच मी अपलोड केले आणि टाकले. तर झालं असं होतं की तो खूप म्हणजे रडत होता की मम्मा माझा पहिला नंबर. त्याला स्केटिंगशी काही घेणं देणं नव्हतं, स्केटिंग घेऊ ना घेऊ, पण बाकीच्या पोरांचा पहिला नंबर आला आणि त्याचा नाही आला, म्हणून तो खूप जास्त रडत होता. <laughs> आणि त्याचं बघून खरं तर म्हणजे आपलं कसं होतं एकदम फार विचित्र वाटत होतं मला पण. तर तो दुपारी पण कसा तरी त्याला झोपवला, नंतर रात्री तर तो 1 वाजेपर्यंत झोपला नाही, त्याच त्याच गोष्टीचा विचार करत होता. रात्री 12 वाजेपर्यंत मला तेच तेच सांगत होता, मम्मा हे असं झालं, मम्मा ते तसं झालं. तर त्याला मी म्हटलं अरे जाऊ दे, एवढीच छोटीशी तर कॉम्पिटिशन होती, जाऊ दे म्हटलं, मागच्या वर्षी तरी तुझं येतच होतं म्हटलं, पुढच्या अजून येईल कॉम्पिटिशन, त्याच्यामध्ये आपण चांगलं परफॉर्म करू, असं मी त्याला सांगितलं. तर तो काय करतो ना, तो पुढचं जे काही ऐकतो तो पटकन बोलण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे त्याला ते पाठ होतं, लक्षात राहतं, पण तो तसं करण्याचा प्रयत्न म्हणजे पहिल्यांदा काय झालं असेल, बाकीच्या मुलींचं सगळ्यांचं स्पीच झालं असेल, नंतर त्याच्यावरती नंबर आला असेल, त्यामुळं तसं झालं. पण ठीक आहे, तिसरा नंबर म्हणजे पण काही जास्त कमी नसतं एवढ्या मुलातून, पण त्याला ते समजतच नाही आहे. त्याला असं वाटतंय माझा का नाही आला, बाकीच्यांचा का आला, असं म्हणजे त्याला वाटत होतं.
आणि त्याचं असं चाललं आहे, मम्मा मला स्केटिंग नको, जोपर्यंत माझा पहिला नंबर नाही येणार तोपर्यंत मला स्केटिंग नको. एवढा समजूतदारपणा येतो कुठून, मला तर अक्षरशः रडायला येत होतं. खूप जास्त मी रडले. एक दिवस आमचा काल पूर्ण म्हणजे डिप्रेशनमध्ये गेला, एकदम सॅड. त्यामुळं मग मी काल काही व्हिडिओ टाकला नव्हता. त्याचं काय आला नाही आला ह्याच्यापेक्षा त्याला त्या गोष्टीची जाणीव आहे हेच म्हणजे माझ्यासाठी खूप आहे आणि खूप जास्त आहे बरं का, कारण समजूतदारपणा पण तेवढाच असतो. तर त्याच्यासाठी मी स्केटिंग ऑर्डर केलं आहे, येईलच, असं काही नाही. तो म्हणतोय पुढच्या एक्झामला घे, पण म्हटलं तसं काही नाही, आताच मी तुझ्यासाठी घेणार, पुढच्या वेळी तू चांगली तयारी करू आपण. थोडे दिवस आधीच तयारीला लागू. ह्यावेळेस थोडंसं लेट तयारी केल्यामुळं पण I think असं झालं असेल किंवा जाऊ दे, फर्स्ट होती, काय झालं इतकी पोरं आहेत ना, त्यामुळं तो थोडासा तिथं ब्लँक झाला असेल. बोलला तो स्पीच अगदी खडाखड बोलला, अजिबात थांबला नव्हता. पण त्याची एकच मिस्टेक झाली की त्यानं नर्सरी तिथं सांगितलं, तेवढा एकच त्याचा शब्द चुकला आणि त्याच्यामध्येच त्याचे थोडेसे मार्क्स कट झाले. आणि आज झालं असं की मग कालचा पण दिवस तसा गेला आणि मग त्याच्यामध्ये माझं घरातलं पण सगळं आवरायचं राहिलं होतं. मी काय फरशी पुसली नव्हती, काय नव्हती. संध्याकाळी मग म्हटलं व्यवस्थित फरशी पुसून घेते. आणि त्यानं एक प्रॉमिस केलं आहे, आम्ही सांगितलं नाही आहे, त्यानं स्वतःच प्रॉमिस केलं की मम्मा मी गेम नाही खेळणार, मागच्या वर्षी मी गेम नव्हतो खेळत त्यामुळं मी सगळ्यामध्ये पहिला येत होतो, आता मी गेम खेळतोय ना त्यामुळे माझं लक्ष नाही राहत स्कूलमध्ये, सारखं मला स्कूलमध्ये पण गेमचीच याद येते. तर बापरे, इतकं जास्त पोरांवरती ना गेमचा मोबाईलचा असर पडतोय, त्यामुळे नाही बघायला दिलं पाहिजे. हवं तर आपण त्यांना बाहेर घेऊन गेलो पाहिजे गार्डनला, इकडे तिकडे, पण मोबाईल नाही दिला पाहिजे. आम्ही त्याला काहीच नाही बोललो, पण त्याने स्वतःचंच ते गेम खेळायचं बंद केलं. म्हटलं नाही खेळणार मम्मा, मी स्कूलमध्ये ज्यावेळेस बसतो ना अभ्यास करतो, टीचरकडे ध्यानच जात नाही, मला सारखं गेमचीच आठवण येत राहते, असा तो बोलत होता. आणि मी त्याला म्हणत होते अरे राहू दे, अभ्यास करायचं नंतर करू. तर आता 2-3 दिवसापासून तो बाहेर पण खेळायला जायला लागला आहे आणि अभ्यास पण कंटिन्यू, म्हणजे अभ्यास त्याला तर आधीच अभ्यासाची आवड आहे, पण आता जरा जास्तच करत बसतो आणि खूप क्लिअर करतो आहे. आधी आपलं कसं तरीच करायचा, तर खूप परिणाम झाला आहे त्याच्यावरती या कॉम्पिटिशनचा. आणि काही गोष्टी चांगल्या पण झाल्या, काही वाईट झाल्या, तर एवढं काय प्रॉब्लेम नसतो. काही एका कॉम्पिटिशनमुळे काय आयुष्य तर संपत नाही ना. तर फरशी वगैरे पुसली ना, आता म्हटलं देवपूजा करून घेतली. तर रात्रीची फरशी पुसली मी, 6:30 वाजले असतील आणि मग देवपूजा केली. आणि झालं असं होतं की जो परवा संध्याकाळी व्हिडिओ शूट केला होता, तर तो तसंच सगळी साडी वगैरे पडली होती, कारण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ते आवरायचं विसरून गेले आणि आवरलंच नाही, एकदम नको वाटायचं, उगाच मरगळल्यासारखं झालं होतं. तर मग मी ते पटपट म्हटलं आता हे ज्वेलरी वगैरे आतमध्ये ठेवून देते कपाटात. तर या साडीसाठी मला बऱ्याच कमेंट आल्या होत्या.
की साडी कितीला घेतली, कुठून घेतली. तर मी ही Meeshoवरून घेतली होती. फक्त 290 रुपयांना मी साडी घेतलेली होती आणि आताही ह्याच रेंजमध्ये असेल किंवा कमी पण झाले असेल, कमी जास्त होऊ शकतं, पण जास्त तर नसेल झाली, मला वाटते कमीच झाले असेल, कारण आपण घेतल्याच्या नंतर ना त्याच्या किमती उतरत राहतात नेहमी, माझ्या बाबतीत तरी असंच होतं. तर मी 290ला घेतली, पण वाटतही नाही. ज्यावेळेस मी गावाला साडी नेसली होती यात्रेमध्ये, तर मी तिथं म्हणजे कोणालाच विश्वास बसत नव्हता की 290ची साडी असेल. सगळ्या बायका मला विचारत होत्या की कुठून घेतली साडी, खूपच छान आहे, एकदम सिम्पल आणि अट्रॅक्टिव्ह दिसते. आणि तुम्ही फोटोमध्ये व्हिडिओमध्ये जसा कलर पाहिला ना सेम तसाच कलर आहे, कारण की मी कोणत्याही प्रकारचा फिल्टर बिल्टर लावत नाही, त्यामुळे साडी जशी आहे तशीच्या तशीच दिसत होती. आणि ब्लाऊज पण मी बोटनेक शिवला, एकदम सिम्पल. ब्लाऊजमुळे साडीला चांगला लूक केला आहे, कारण सिम्पल असा मी ब्लाऊज इथं ठेवला होता, एकदम सिम्पल, काही झंझट त्याच्यामध्ये केली नव्हती, पण खूप अट्रॅक्टिव्ह दिसतोय. फक्त साडीला फॉल लावून घ्यायचा. फॉल लावल्यामुळे काय होतं, साडी एकदम तिचं लुकच चेंज होतं, एकदम छान रिच लुक देतो साडी. त्यामुळे मग शक्यतो साडीला नेहमी फॉल लावून घ्यायचा. कितीही साधी साडी असू द्या तुमची, 100-150 रुपयांची पण असू द्या, पण फॉल लावून घ्यायचा नेहमीच. तर मी Meeshoवरून घेतली, तुम्हाला घ्यायची असेल तर बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, खाली जाऊन क्लिक करा त्याच्यावरती आणि घ्या. खूप मस्त आहे, माझी तरी फेवरेट आहे, त्यामुळे तुम्हालाही आवडेल आणि स्वस्तही आहे, जास्त काही महाग नाही. तर स्वस्त आहे म्हणून घेतली असं नाही, साडी आवडली होती म्हणून घेतली होती. आणि मी हिला बऱ्याच वेळा नेसली, बऱ्याच म्हणजे खरं तर आपण जास्त काय करतो, साड्या रिपीट करत नाही, पण मी ही साडी बऱ्याचदा रिपीट केली. तुम्ही माझे ब्लॉग बघितले तर तुम्हाला समजेल, मी हळदी कुंकाला वगैरे अशा म्हणजे बऱ्याच वेळा मी ही साडी रिपीट केली, तर तुम्ही बघू शकता. तर हा होता आपला आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. उद्या भेटूयात अशाच अजून एक आपल्या न्यू ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.